नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील bhiwandi परिसरातील bhiwandi शाखा 2ला अवचितपाडा येथे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना असल्याची माहिती मिळाली होती. ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव म्हणाले की bhiwandi गुन्हे शाखा 2ने छापे टाकून 30 लाखांहून अधिक किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत आणि या सर्व बनावट नोटांसह 6 आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी शेखरचा bhiwandiमध्ये कारखाना आहे आणि या कारखान्याद्वारे त्याने बनावट नोटा बनवण्यास सुरुवात केली. छपाईचे साहित्य आणि सर्व गोष्टी देखील जप्त करण्यात आल्या आहेत. माननीय न्यायालयाने पाचही आरोपींना 8 तारखेपर्यंत रिमांड कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
अवचितपाडा bhiwandi या ठिकाणी काही इसम हे भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे युनिट 2चे incharge PI Janardan Sonawane, API Kedar, API Mali, PSI Patil, Arun K त्यांची टीम यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने 3 मे रोजी bhiwandi या ठिकाणी सापळा कारवाई आयोजित केली. ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरची कारवाई करण्यात आली. त्यामध्ये आपण 3 संशयित इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून आपल्याला अंदाजे 30 लाखाच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून अधिक तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी रामदास दळवी राहणार bhiwandi याच्या ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आपल्याला अधिक रक्कम मिळाली. आतापर्यंत तपासामध्ये एकूण 45,50,000ची बनावट भारतीय चलनाच्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर या नोटा छापायसाठी लागणारे laptop, printer, paper cutting machine आणि इतर साहित्य हे देखील तपासामध्ये जप्त केलेलं आहे. आतापर्यंत आपल्या ताब्यामध्ये अटकेमध्ये 6 आरोपी आहेत. सूरज शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्ती सर्व राहणार bhiwandi हे आपल्या सध्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. आज ह्या तपासामध्ये सदरचे आरोपी हे मोठ्या प्रमाणात कुठे चलनी नोटाचं प्रिंटिंग करणार होते किंवा त्यांचा कुठे कारखाना होता का, कुणाला ते विक्री करणार होते किंवा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहोत. सर्व आरोपी राहणारे bhiwandiचे आहेत. यातील मुख्य जो आरोपी आहे शेखर बत्तीन, याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी ही तांत्रिक किंवा टेक्निकल स्वरूपाची आहे. त्याला प्रिंटिंगबद्दलचं अधिक चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं. सध्या तर आपण तपासामध्ये एकूण 45 लाखाची रक्कम बनावट चलनी नोटाची रक्कम जप्त केलेली आहे. या तपासामध्ये आपल्याला काही सेम सिरीजच्या सेम नंबरच्या नोटा देखील आलेल्या आहेत. परंतु ही नोट जर आपण मशीनमध्ये किंवा लेझरच्या लाईटमध्ये बघितली असता ती नकली आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं. या निमित्ताने मी आवाहन करेन की आपण व्यवहारामध्ये ज्या नोटा ची देवाणघेवाण करतो खरेदी विक्रीच्या वेळी, त्यावेळी नागरिकांनी ते बारकाईने त्याचे पाहणी करावी, बघून घ्यावे की ते नकली नोट खरी आहे किंवा कशी. जवळपास 45,50,000ची आपण बनावट चलनी नोटा जप्त केलेल्या आहेत. एकूण 6 आरोपी आहेत. हे आरोपी मोठ्या प्रमाणात याचं कुठे प्रिंटिंग करणार होते किंवा देशात किंवा देशाबाहेर याचं कुठं वितरण करणार होते का, किंवा इतर कुठल्या गुन्ह्याच्या किंवा इतर कुठल्या दहशतवादी कारवाईमध्ये याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.